नमस्ते.
नमस्ते, कुठून आलात आपण?
व्हिडिओ शूटिंग कशासाठी काढताय?
आमचं काम आहे, मीडियावाला आहे, आम्हाला अधिकार नाहीत का?
हा, असू दे. नाही आहे ना.
तुम्ही नियम शिकवता, तुम्ही नियम पाळता का?
कसले नियम पाळायचे?
आपण हे जे लकी ड्रॉ चालू केला आहे, ह्या लकी ड्रॉला महाराष्ट्र शासनाची पूर्णतः बंदी. ॲडव्होकेट आहेत का कोण आपले? संस्था आहे रजिस्ट्रेशन, लावा ॲडव्होकेटला फोन, विचारा.
हो. नाही, काय प्रॉब्लेम काय आहे पण तुम्हाला सांगा ना.
प्रॉब्लेम जी महाराष्ट्र शासनाची बंदी आहे ते व्यवसाय तुम्हाला करता येत नाही, ते तुम्हाला कोण भेटलं नाही.
कशाला? अजूनपर्यंत तर मला नाही कोणी.
पण तुम्ही अशा कार्य अशा ऐका, अशा हा विचारा त्यांना, विचारा, असू द्या विचारा.
नाही नाही, ब भेटलं नाही. नाही, माझ्याकडे पण पत्रकार आहेत, माझ्याकडे पण पत्रकार आहेत.
तुमचे पत्रकार कोण आहेत त्यांना लय फोन लावून मी बोलतो.
हां.
ते पत्रकार असे महाराष्ट्रात लय असतात, आमच्यासारखे काम करणारे नसतात. दुसरी गोष्ट ऐका, मी सगळं सांगतो.
तुम्ही तुमचं नाव काय सर? हां, सांग.
दुसरी गोष्ट, ह्या भागात दिवसा ढवळ्या चोऱ्यांचे प्रकार वाढतात.
हां. आम्ही चोरी करत नाही.
आम्ही म्हणत ते का तुमच्या कपाळावर शिक्का नाही, तुमच्या कपाळावर शिक्का नाही.
चोरी करत नाही, चोरी करत नाही.
आपण पहिली गोष्ट सांगतो ते ऐका पुढचं, तुम्ही आते हुशारपणा करू नकास.
हां हां हां, बोला ना. पडले म्हणतात ना.
ग्रामपंचायतला आणि पोलीस स्टेशनला तुम्ही ह्या भागात आल्यानंतर माहिती कळवणं, तुमच्या वकिलाला विचारा कोण आहेत, एक बंधनकारक आहे की नाही.
हां.
हां आहे ना, मग कळवलं आहे आपण का बरं?
हो हो. नाही कळत.
तिथं तुम्ही गेले ना, ऐका, तिथं गेले की तुमचा पहिला हे होते, तुमच्या आत्तापर्यंतच्या आठ ते दहा जणांच्या मी तर कारवाई केलेली, शिमज्या खुलखुल करता येत नाही हा व्यवसाय तुम्हाला.
नाही, गावात गाव. हां
तुम्ही डायरेक्ट वस्तू आणून विकू शकता. हा मिक्सर पाचशेचा आहे, दोन हजाराचा, तीन हजाराचा आहे, पण हे कॅश करा आणि त्यातनं हे लागन ते लागन, ह्याला महाराष्ट्र शासनाची बंदी आहे.
हां.
हां, मग हे तुम्हाला भेटलं नाही ना कोण, म्हणून मी सांगतो ना.
आजपर्यंत तर नाही मी ऐक बंद बंद बंदी आहे असं तर ऐकलं नाही.
मग नाही असं मला आणून द्या तुम्ही.
हां, तेच मी म्हटलं ना, कारण कुणी पोट भरत असेल कुठली.
हां, तुमच्या ॲडव्होकेट मी काय विचारलो, पोटभर नाही का शासनाने काय सांगितलंय?
हां, चोरी करायचं. एक मिनिट ऐकून घ्या सर, मी महिला अ, म, याचे अध्यक्ष आहे.
असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या.
हां, महिला आघाडीची मी अध्यक्ष आहे.
आमच्या गावात अजून आठ दिवस नाही झाला. ऐका, ऐकून घ्या आधी, ऐका, तुम्ही मला शिकवू नका.
ऐकून घ्या, तुम्ही ऐकून घ्या आता सर, तुम्ही लय बोलले, लय मी बोलले.
मी दोन मिनिटात इथं पोलीस यंत्रणा बोलवन.
अहो बोलवा ना, बोलवा, मी उभीच आहे, उभीच आहे, बोलवा बोलवा.
हा, आमच्या गावात चोरीच्या घटना लय घडलेल्या आहेत, अजून चार दिवस नाही झाले. हा, मी ते मुद्दा मांडतोय, मी तुम्हाला मी तुम्हाला चोर नाही म्हणलो, मी तुम्हाला चोर म्हणलो नाही.
ऐका, तुम्ही ऐका, तुम्ही पोलीस बोलावताय ना, पोलीस हे बघा ऐकून घ्या, आतापर्यंत मी तुमच्याशी ऐकून घ्या, मी आतापर्यंत तुमच्याशी शिस्तीत बोलते, तुम्ही जोरात बोलताय, मी नाही बोलत, मी नाही नियम नाही शिकवला, मी नियम शिकवला नाही, मी आहे आहे मी नियम शिकवला नाही, मी शिक शिकवला नाही तुम्हाला, नियम शिकवला नाही, मी तुम्हाला चांगलं बोलते, तुम्ही तुम्ही आडव्यात बोलताय माझ्या संग, मी आडव्यात बोलत नाही.
हा, तुम्ही मला नियम शिकवताय म्हणून आम्हाला चिडी येते. तुम्ही म्हणता माझे वकील आहेत, तुम्ही म्हणताय माझे अमक्या पत्रकार आहेत, मग ते सांगतात का तुम्हाला असं करा दुसऱ्या गावात जाऊन? लावा ना फोन त्यांना. मग तुम्ही नियम काय पाळले पाहिजेत? ऐका, मी नियमाने बोलतोय, ह्याला बंदी आहे, तुम्ही म्हणता मला कोण भेटलं नाही.
तुम्ही एक लेडीज म्हणून तिला बोलले का? तुम्ही एक लेडीज म्हणून तिला बोलले का?
काय अहो, आम्हाला प्रत्येकाला, आम्ही तुम्हाला काय, मी तुम्हाला कुणाचा रेट विचारला नाही, मी कुणाला काय बोललो नाही.
हा, तुम्ही मी पत्रकार आहे, मी आमका आहे, मी मीडियावाला आहे. तुम्हाला मीडियावाल्याला एक मिनिट ऐकून घ्या सर, एक मिनिट ऐकून घ्या.
हां, मग हां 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 काय
मीडियावाल्यांना ही परमिशन आहे का की लेडीजला एखाद्या ब- ब- अडवायचं आणि तिला बोलायचं?
आहे ना, आहे ना.
हा, कुठल्या कुठल्या ह्याच्यात बसतं तुमचा नियम?
कोण म्हणतं तुम्ही आणा ना मला ते नियम नाही म्हणून, तर मला आणा, मी तरी सांगतो आहे.
हा, चला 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 ना, चला कुठं चालायचंय तिथं चला.
तुम्ही आणा ना. कुठं चला तुम्ही, तुम्ही कुठं आलात कुठं?
मी कुठं आलेत नाही, तुम्ही म्हणताय ना, तुमचा नियम आहे ना, नियम आहे ना, तुमचा नियम दाखवा मला.
बरं दोन मिनटं थांबा, मला एक कॉल करू द्या. थांबा आहेत, हा मी दाखवतो ना.
हा.
सर.